नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरं आहे मित्रांनो, आशा आहे तुम्ही पण बरे असाल. तर स्वागत आहे तुमचं लाडक्या चॅनलमध्ये मित्रांनो. आज आपण मित्रांनो पकडलेल्या खेकड्यांची रेसिपी बनवणार आहे मित्रांनो. तर ती कशी बनवणार आहे मित्रांनो ती तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडणार आहे. ओके, तर चला नवीन वेळ गेला होता मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया मित्रांनो. ओके, पहिले खेकडा तोडून घेणार, नंतर खेकडे साफ करून नंतर त्याची रेसिपी बनवणार मित्रांनो. तर चला पहिला खेकडा तोडून घेऊ मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, पिशवीत राहून ते आहे ना खवळलेले असतात, त्याच्यामुळे त्याला दमाने घ्यायला लागतात मित्रांनो. आपण अशा प्रकारे तोडून घेतलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. खेकडे साफ करून घेतल्यात, धुवून घेतल्यात मित्रांनो. ओके, बघू शकता तुम्ही, ही खेकड्याची चरबी मित्रांनो, ही खेकड्याची चरबी मित्रांनो.
वो ऐसा क्यों करेगा? क्योंकि वो समझता है कि वो स्मार्ट है, इंटेलिजेंट है। जो वो समझता है उसे वही बोलेंगे।
तर मित्रांनो खेकड्याच्या रेसिपीसाठी हे साहित्य तयार केलेले मित्रांनो. डाळ आहे, तीन टोमॅटो आहेत, अद्रक 3 खडे आहेत, कोथिंबीर आहे, लसणाचे 2 खडे आहेत,
वो कभी भी कोई गलत काम नहीं करता।
खोबरं आहे आणि कांदा. आपण हे आता कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत पहिले.
नहीं करता, लेकिन अगर सुनता है तो उसे तुरंत गलती को ठीक करने के लिए कहते हैं, और अगर वो ऐसा नहीं करता है तो
ओके, तर तर मित्रांनो आता हे कांदा आणि खोबरं चांगलं ब्राऊन झालं मित्रांनो, तुम्ही बघू शकता चांगलं भाजलं गेलेलं आहे. वाटण करून घ्या कांदा आणि खोबऱ्याचं आता ग्राइंड करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता चांगला ब्राऊन झालेला आहे. आता फुटाणा डाळ पण त्याच्यात टाकणार आहोत आपण. आता हे लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक टाकलंय मित्रांनो. टोमॅटो सुद्धा टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. कोथिंबीर सुद्धा मी मित्रांनो ग्राइंड करून घेणार आहोत आपण, त्याच्यातच टाकली. तर मित्रांनो थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटण करून घ्यायचं मित्रांनो. तर आपलं वाटण चांगलं बऱ्यापैकी मित्रांनो तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण गॅस पेटवला आहे मित्रांनो. पहिल्यांदा आपण तेल घेणार आहोत मित्रांनो. आपण 3 चमचे तेल घेतले मित्रांनो. त्याच्यात ग्राइंड केलेलं चटणी आपण त्याच्यात टाकणार आहोत आता वाटण. तर मित्रांनो तेलामध्ये वाटण चांगलं परतून घ्यायचे. तर मित्रांनो अर्धा चमचे आपण हळद घेणार आहे आणि त्याच्यात टाकणार आपण मित्रांनो. तर मित्रांनो 2.5 चमचे मिरची पावडर घेतलेली आपण, 2 चमचे कांदा मसाला घेतला आपण त्याच्यामध्येच, आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं मित्रांनो. शिजायला ठेवायचे आहे 5 मिनिटापर्यंत. जोपर्यंत तेल वरती येत नाही तोपर्यंत शिजवत राहायचं मित्रांनो. ओके, आता हे चांगलं शिजवून घेतलं आपण. कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चांगलं लाल लाल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही खेकड्याची चरबी आपण टाकणार आहोत आणि ती आहे कमीत कमी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत त्याला सुद्धा मित्रांनो. तर मित्रांनो आपली चांगली गिरवी चांगली तयार झालेली मित्रांनो, बघू शकता. आपल्याला खेकडे आपण पातेल्यामध्ये गिरवीमध्ये टाकलेले आहेत मित्रांनो. आता त्याला चांगलं हलवून घ्यायचं मित्रांनो, म्हणजे वाटण आपलं सगळ्या खेकड्यांना लागलं पाहिजे. चांगलं हलवून घ्यायचं मित्रांनो.
पूर्ण पूर्ण प्रत्येक खेकड्याला वाटण लागलं पाहिजे मित्रांनो. हलवून घेतल्यानंतर मित्रांनो 3 तांबे पाणी टाकले आपण त्याच्यात. तर मित्रांनो आपण मोठे तांबे 3 पाण्याचे भरून त्याच्यात टाकले आहेत. आणि आता आपला तर मित्रांनो आपण आता झाकण लावून शिजवून घेऊया मित्रांनो. फायनली मित्रांनो गरगरीत भाकऱ्या तयार आहेत. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी झाल्यामुळे मला वाटतंय पाणी टाकायला लागणार आहे. तर मित्रांनो थोडंसं आपण पाणी टाकू त्याच्यात एक तांब्याभर आणि गडीभर शिजवून घेऊ. थोडा वेळ शिजवून घेऊ द्या. थोडा वेळ शिजवून घेऊन आता आपण तयार झालेलं मित्रांनो. 5 मिनिटानंतर आपण खाली उतरून घेणार आहोत. या भाकऱ्या पण तयार झालेल्या मित्रांनो, आपण बघू शकता गरगरीत आहे, कशा वाटतात.
याद रहेगा। बाबा पीछे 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 हमेशा सच बोलने का सबक। ये क्या फालतू बात है? तो कोई गिफ्ट नहीं मिला है तुम्हें।
बिल्कुल लिटिल, लाइफ में सही समय पर सही सबक मिलना ही सबसे बड़ा गिफ्ट है।
हो सकता है। मैं अपनी फेवरेट नॉटी वीडियो गेम के
आगे वो
काश इसलिए आता खुश बच्चे को थोड़ी पॉकेट मनी मिल जाती।
एकच नंबर. तर पोरांनो तुम्हाला रेसिपी कशी वाटली?
लय भारी, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ओके.
तर मित्रांनो जर माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तर लाईक करा, शेअर करा. कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. ऑलरेडी सबस्क्राईब असेल मित्रांनो त्यांनी लाईक केल्याशिवाय जाऊ नका. Thanks a lot. तर भेटू अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.